पुढे आम्ही मोती तलाव या वास्तूच्या जवळ आलो. जालना रोडवर सिंदखेडराजा या गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर हे सुंदर ठिकाण स्थित आहे. हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. बघायचे तुम्हाला? एडिटर लाव रे ते व्हिडिओ. त्या काळात सिंचनाच्या पाण्याची गरज भागविण्याच्या हेतूने ही भव्य वास्तू बांधली असावी.
मावळतीचा सूर्य पाहण्यासाठी ही अतिशय उत्तम जागा आहे असं मी म्हणेल.
इथून खाली जायचा प्रयत्न केला त्या आधी जाणं झालं नाही. न त्यानंतर परत गेलो खाली, त्यावेळेस खाली जायची इच्छा होत नव्हती अक्षरशः, कारण की एवढी भीती वाटत होती की पाय अक्षरशः थरथर कापत होते. आणि खाली गेल्यानंतर बघितलं तर ह्या बाजूने खाली इथे रूम आहे, ह्या रूममध्ये यायला रस्ता आहे आणि तिकडल्या साईडने पण पायऱ्यात खाली उतरायला.